नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो एन फिफ्टी न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. इचलकरंजीत स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, एक लाख एकाहत्तर हजार सातशे दहा रुपये किमतीचा अवैध गुटखा जप्त. कोल्हापूर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने इचलकरंजी येथे कारवाई करून एक लाख एकाहत्तर हजार सातशे दहा रुपये किमतीचा अवैध गुटखा, सुगंधी तंबाखू, पान मसाला व जर्दा असा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत एक इसम ताब्यात घेण्यात आला असून पुढील तपास इचलकरंजी पोलिसांकडे सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील अवैध धंद्यावर प्रभावी कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पथके तयार करण्यात आले. या मोहिमेदरम्यान पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की इचलकरंजीतील एका घरामध्ये महाराष्ट्रात बंदी असलेला गुटखा, पान मसाला आणि सुगंधी तंबाखूचा साठा करून विक्री केली जात आहे. त्यानुसार पोलिसांनी तात्काळ छापा टाकून मोठ्या प्रमाणावर अवैध मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत विविध कंपनीचा एक लाख एकाहत्तर हजार सातशे दहा रुपये किमतीचा सुगंधी तंबाखू, सुपारी, पान मसाला आणि सुगंधित दर जर्दा असा साठा मिळून आला आहे. जप्त केलेला मुद्देमाल आणि ताब्यात घेतलेला इसम यांना पुढील क कायदेशीर कारवाईसाठी इचलकरंजी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या पथकात पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे, अंमलदार वैभव पाटील, महेश पाटील, विशाल चौगुले, संतोष बर्गे, राजू कोरे आणि सागर चौगुले यांनी.